काय झालं, का नाराज आहे? बोल ना काहीतरी. मगापासून इथं येऊन बसलोय, एक शब्द पण बोलत नाहीये. काय झालंय? कसलं टेन्शन आहे का?
अरे आपण दोघं प्रेम करतोय खरं रे, पण तुला माहिती आहे ना माझे बाबा कसे आहेत. मी बाबांना सांगितलं पण घरी की मी मी आहे ना त्या मुलासोबतच लग्न करणार, नाही तर लग्न नाही करणार कोणासोबत. पण बाबा ऐकायलाच तयार नाही येते. तुला माहीत आहे मागील त्या आठ दिवसामध्ये मला एक मुलगा बघून गेलाय आणि आता ते तू लग्न मोडलं रे, तू तिथं जाऊन सनी सगळा तमाशा करून लग्न मोडलं हे खरं आहे. पण आता मला परत दोन दिवसांनी स्थळ येणार आहे आणि बाबा आहे ना त्या मुलासोबत माझं लग्न लावून देतील. बाबा लग्नालाच तयार नाहीये, काय करायचं? आपण पळून जाऊन लग्न करायचं का?
ए ए वेडाबाई, कशाला चिंता करते? मी आहे ना, माझ्यावर विश्वास आहे ना. आणि तू, तुला जरी पाहुणे बघायला आले तर तू काय लग्न करणार आहे का? हं? तुझ्या मनाविरुद्ध लग्न करणार आहे का? माझ्यावर प्रेम आहे ना, मग तू कशी मंडपात उभा राहशील बरं? हं? असं काही होणार नाही. आपल्या दोघांचं प्रेम आहे ना, तर आहे ना तू दुसऱ्यासोबत लग्न करणार नाही माहीत आहे, आणि राहू पण शकणार नाही. त्यामुळे आपलं लग्न होणार आहे, तू चिंता करू नकोस. हं? तुझ्या बाबांनी आहे ना किती पोरं दाखवू दे तुला, किती काय करू दे, किती लग्न करण्याचा न- जमवण्याचा प्रयत्न करू दे, ते लग्न मी होऊन देणार नाही. फक्त मला तुझी साथ पाहिजे. तू जर तुझ्या आईबापाच्या साईडने गेली तर मग मी काय करणार आहे? हं? तू नाही म्हणूनच सांगायचं. आता गेल्यानंतर आहे ना तुझ्या बा पप्पांना सांग की मला आहे ना अं, त्याच्यासोबतच लग्न करायचं म्हणून, मी दुसऱ्यासोबत कुणासोबतच लग्न करणार नाही. आणि काहीतरी धमकी दे, मी मरणार, मी असं करणार, काहीतरी धमकी दे त्यांना, म्हणजे ते तुझे बाबा आहे ना जरा थोडी थारावळ येतील. ये कुठे गेली होती? त्या पोराला भेटायला गेली होती ना? तुला सांगितलं ना ती पोरग मला पसंत नाही म्हणून सनी, तू त्याचा विषय सोड. मी तुला सांगितलं ना उद्या तुला पाहुणं बघा येणार आहे तर, आणि त्याचा आहे ना ती पोरग पसंत करायचं आणि त्यासोबत लग्न करायचं. ती पोरग ज्या पोराला भेटायला गेलती ना तू, ती पोरग मला अजिबात पसंत नाहीये. ती आहे ना तुझ्यावर प्रेम करतच नाही, तुला भुलवतंय हे असं वाटतंय बघ मला. हे बघ वैष्णवी, तुला मी तेच सांगतोय, तू त्या पोराचा विषय सोड. आणि मला माहित आहे तू त्या पोराला भेटून आली ना? हा बोल लवकर.
हे बघा पप्पा, मी तुम्हाला सांगितलं ना मला मला त्याच मुलासोबत लग्न करायचंय. मी मी नाही दुसऱ्यासोबत कोणासोबत पण लग्न नाही करणार बघा पप्पा. पप्पा तुम्ही आई आई सांग ना समजून पप्पांना, मला त्या पोरासोबतच लग्न करायचंय. माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि त्याचं पण माझ्यावर प्रेम आहे. मी नाही राहू शकत त्याच्याशिवाय. मला मला त्याच्यासोबतच लग्न करायचंय. हे बघ वैष्णवी, तुला सांगतात ना तुझे बाबा ते मुलगा चांगला नाही म्हणून. हे बघ आपण गरीब लोक या, ते श्रीमंताची पोरं आहेत. आणि हे बघ आपलं त्यांचं आहे ना तोलमेल अजिबात बसत नाहीये. हं? ऐक तू, तुझा बाप बोलतोय ना तेच बरोबर आहे. त्याचा विषय सोडून दे आणि उद्या जी पाहुणे येणार आहेत ना त्या मुलाला पसंत कर. ती जे आहेत ना पाहुणे येणार उद्याच्याला, ते आपल्या तोला मोलाची हाय येते आणि तुझ्या पोरासोबत प्रेम प्रेम करते ना, ते मोठे लोक आहेत, हं? राजकारणातले लोक आहेत. उद्या कमी जास्त काय झालं हे केलं कोण बघणार आहे? हा नकोय, त्यांचा विषय सोडून टाक. आणि आपलं उद्या पाहुणे येणार आहेत ना, ते मुलाला पसंत कर. चांगला मुलगा आहे, मी बघितलाय, फोटो पाठवला होता. नाही पप्पा, मम्मी, मला मला नाही दुसऱ्यासोबत लग्न करायचं. माझं आहे ना, माझं त्या मुलावरच प्रेम आहे आणि त्याच्यासोबतच लग्न करणार आहे मी. मला मला नाही कुणासोबत लग्न करायचं.
बघितलं का, किती समजून सांगितलं तर शेवटी तिच्या निर्णयावर ठाम आहे का नाही ती? कसं सांगावं पोरीला समजून सनी, ती माणसं चांगली नाही म्हणून. मुळात मला ती मुलगाच आवडत नाहीये. माझ्या मुलीसाठी ती मुलगा योग्य नाहीयेच आहे.
हे बघा वैष्णवचे वैष्णवचे बाबा, तुम्ही शांत राहा. आपण काहीतरी ह्याच्यातून आहे ना तोडगा काढू. हं? मी सांगते वैष्णवीला, मी समजून सांगते, ऐकलं तर बघू आपण. आणि जरी नाही ऐकलं तर मी काय म्हणते, हाय तिचं प्रेम तर देऊ की आपण लग्न राहून सनी. हां, चांगली श्रीमंताची लोकं आहेत आणि वैष्णवी म्हणते ना ती पण प्रेम करतोय, ही पण दोघं एकमेकावर प्रेम करते ते म्हणून. हां, पैशाचं काय आलंय? हे बघा, तुम्हाला जर ते मुलगा आवडत नसेल तरी शेवटी तुम्हाला माहिती आहे का त्याचा स्वभाव कसा आहे कसा नाही म्हणून. असेल पण चांगला. हं? हे बघा, तुम्ही जर तुमच्या पुरीवर प्रेम करताय का नाही, मला माहीत आहे तुमच्या काळजाचा तुकडा आहे तुमची पोरगी म्हणजे. हं? तिच्या सुखाचा पण आपण विचार करायला पाहिजे. आणि मला माहीत आहे आपण सुखाचाच विचार करतोय, पण तरी पण आहे ना तिच्या विरोधात जाऊन तिने भलतंच काही निर्णय घेतला तर उद्या पळून गेली तर हं? इज्जत आपली जाईल. म्हणून म्हणते जरा थोडंसं धीराने घ्या.
हा बोल ना वैष्णवी, काय म्हणले तुझे पप्पा?
शशी, मला नाही वाटत आपलं लग्न होईल म्हणून. हे बघ, तू म्हणतोय ना तसंच करूया, आपण पळून जाऊनच लग्न करूया. मला मला आहे ना पप्पा लय ओरडले. पप्पा म्हणले की ती मुलगा मला अजिबात आवडत नाहीये, मला पसंत नाहीये, ती पैसेवाली लोक आहेत. आणि पप्पा असं म्हणले की तू माझ्यावर प्रेम करत नाहीये, प्रेमाचं नाटक करतोय असं म्हणले पप्पा. पण पप्पांना कसं सांगू की तू माझ्यावर किती किती प्रेम करतोय आणि मी सुद्धा. हे बघ, मला काहीच कळलं नाही. मला उद्या पाहुणे बघायला येणार आहेत. तू तू पप्पांना भेट ना, तू पप्पांना समजून सांग ना माझ्या की मी मी किती प्रेम करतोय तुमच्या मुलीवर म्हणून, आणि तिला खूप सुखात ठेवन, फुलात ठेवन, राणीसारखं जपन, असं सांग ना तू माझ्या पप्पांना येऊन सनी. नाहीतर नाहीतर आपलं लग्न होणं शक्य शक्य नाहीये, अशक्य आहे.
अ, ठीक आहे ठीक आहे वैष्णवी, तू तू टेन्शन घेऊ नको. हं? मी तुला सांगितलं ना, हे बघ तू फक्त मला साथ दे, तू मला साथ दे आणि तुझ्या पप्पाच्या मम्मीच्या विरोधात जाऊन सनी आपण लग्न करणार आहे. हं? तुझे पप्पा जरी तयार नाही ना झाले तरी आपण पळून जाऊन लग्न करायचंच आहे. आणि माझं तुझ्यावर किती प्रेम आहे तुला माहीत आहे ना, आपण दोघं एकमेकाशिवाय राहू शकत नाहीये. हं? त्याच्यामुळे आपल्या दोघांचंच लग्न होणार आहे. तुझ्या पप्पांना आहे ना मी एकदा भेटतो आणि भेटल्यानंतर मी सविस्तर त्यांना सांगतो. मी ऐकलं तर ठीक, नाहीतर मग पळून जाऊनच लग्न करावं लागेल. हां.
ठीक आहे शशांक, ठेवते मी फोन.
ह्याच्या आईला हे म्हातारला का लईच ही दिसतं या. तुझी पोरगी काय लई हिरोईन गेली बाई लागून सनी, का हिरे चिटकलंय तिला का सोनं चिटकलंय? त्याला का मी एवढा चांगला दिसतोय आणि तू मला मला म्हणतोय आवडत नाही? हा, मी तुला पसंत नाही म्हणतोय म्हातारे. आला का तुझी पोरगी काय लायकीची मग? मी एवढा चांगला, माझ्या कितीतरी हम्म, शंभरची साठ पुरी मागं लागणारा मरणाचा पैसा आहे माझ्याकडं, आणि तू म्हणतोय मला, तू म्हण तू ना करतोय मला तू. आ तुझ्या पुरीचं एकदा माझ्यासोबत लग्न होऊ दे ना, मग तुला दाखवतो काय आहे ते. ठीक आहे म्हाताऱ्या, तुला भेटतो, तुझ्या हातापाया पडतो एकदा, तुझ्या हातापाया पडतो, सगळं तुझ्यासाठी करतो मी. आता आला का मी एवढा श्रीमंत पो काय म्हणते श्रीमंत त्या बापाचा पोरगा, आणि तुझ्या हातापाया पडायचं मी? आला का तुझ्या हातापाया पडून जर मला तुझ्या पुरीसोबत लग्न करावं लागेल ना, त्याचा बदला तर मी घेणारच केला का मग तुला ती भोगावंच लागणार थेरडेला का बघच. ठीक आहे वैष्णवी, तू म्हणते ना तुझ्या पप्पांना भेट, तर ठीक आहे भेटतो मी. पण जर तुझा बाप ही करून जर ऐकला नसेल ना तर मला माहित आहे थेरड्या, तुझी पोरगी आहे ना माझ्या पुढं काही नाही. तू जरी तिचा बाप असेल ना तर तुझी पोरगी आहे ना माझ्या सगळी माझ्या कंट्रोलमध्ये आहे. बघ तिच्यासोबत लग्न करतो आणि तुझा कसा बदला घेतोय बघच तू.
वैष्णवी, हे बघ, तुझे पप्पा म्हणतात ते बरोबरच आहे. तुला आहे ना माणसं ओळखायला येत नाही येते. तू मस्त म्हणते ते पोरावर तुझं प्रेम आहे. हां, पण अगं तुला माहीत आहे का लोक कसे आहेत कसे नाही? तुझा बाप काय तुझा दुश्मन आहे का सांग बरं? हे बघ मम्मी, मी तुला सांगितलं ना, मी मी किती वेळा सांगते, मी पप्पांना पण तुला पण सांगते, माझं त्या मुलावर प्रेम आहे. मी नाही राहू शकत त्याशिवाय. मी लग्न केलं तर त्याच मुलासोबत करणार, नाहीतर मी कुठल्याच मुलासोबत लग्न नाही करणार. उद्या पाहुणे येणार आहेत ना, तर पप्पांना सांग की ते पाहुण्यांना नको यायला सांग म्हणून. मी घरात नसणार आहे बघ. मम्मी हे बघ, तू सांग ना पप्पांना समजून सने, नाहीतर मम्मी मम्मी मी मी पळून जाईल मग, अं, मी पळून जाऊन लग्न करेल मग. अगं वैष्णवी काय बोलतीय, पळून जाऊन लग्न? हां, असं काय बोलतीय? हे बघ, मी तुला समजून सांगते, विचार कर. आणि जर तुला करायचंच त्या पोरासोबत लग्न तर ठीक आहे, तुझ्या पप्पांसोबत बोलते मी, पण ही पळून बिळून जाऊ नकोस बघ. उगा अजून परत इज्जत घालवू नको. हं? आपण चांगल्या खानदानातले लोक आहे, असं काही करू नकोस. हं? बोलते मी तुझ्या पप्पांसोबत बोलते मी, पण तरीसुद्धा मी म्हणते तू तुझ्या पप्पांचं ऐक, आणि जर नसर ऐकायचं तर बघ मग. मम्मी मी विचार केलाय, मी विचार केलाय, माझा हाच निर्णय असेल आणि शेवटचा निर्णय असेल. मी मी त्या मुलासोबत प्रेम करते, त्याच्यासोबतच मला संसार करायचा आहे, त्याच्यासोबतच लग्न करायचंय मला. मा माझा माझा हा अखेर आणि शेवटचा निर्णय आहे. मी सांगितलं ना, माझा शेवटचा डिसिजन सांगितलाय मी तुला. माझ्या निर्णयामध्ये बदल होणार नाहीये. जर पप्पां तू जर नाही ऐकलं तर मी मी हेच पाऊल उचलणार आहे.
हा, बोला ना काका, का बोलवलं मला अर्जंट तुम्ही? हे बघ, माझ्या पुरीचा विषय सोड, कळलं का? मला माहित आहे तुम्ही लोक काय लेवलचीत ना ते माहित आहे आणि तुम्हाला अजिबात आवडत नाही. माझ्या पुरीचं सोबत आहे ना तू अक्षरशः लग्न केलेलं मला बिलकुल आवडणार नाही. तू जावाई म्हणून मला पसंतच नाही अजिबात. त्यामुळे मी तुला गोडीत सांग सांगायला लागलोय, हं? माझ्या पुरीपासून लांब राहायचं, कळलं का? अहो काका, पण मी का आवडत नाही तुम्हाला? हा, अहो तुमच्या पुरीला सुखात ठेवू, फुलात ठेवू, राणीसारखी सांभाळतो ना मी. प्रॉब्लेम काय आहे? आणि तसं माझं तिच्यावर प्रेम आहे, तिचं माझ्यावर प्रेम आहे. आम्ही हे बघा, आम्ही काका एकामेकावर खूप प्रेम करतोय. आणि तुम्ही मला मला एवढं कळत नाहीये मी तुम्हाला का नाही आवडत आहे? माझ्यात काय कमी आहे सांगा ना. हा, पैसे पाण्याने सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी आहेत माझ्याकडं. दिसायला पण चांगला आहे मी. माझ्यासारखा मुलगा तुम्हाला आहे ना तुमच्या पुरीला भेटणार नाही. हे बघा काका, आमचं तुम्ही लग्न लावून द्या, तुम्हाला चांगलं सांगतोय मी उलट. ए, तुला सांगितलेलं कळत नाहीये का? मला तू पसंत नाहीये. तुझ्याकडे पैसा असू नाही तर काय असू, मला माहिती आहे तुझ्याकडे पैसा पावर सगळे सगळे आहे ना नेत्यापर्यंत वळीक आहे तुझी, मला माहिती आहे. पण आम्ही सामान्य लोक आहे, आम्हाला आहे ना आमच्या पद्धतीने जगू दे, कळलं का? आणि मला आहे ना तू आहे ना गुंडासारखा वाटतोय, माझ्या पुरीवर प्रेम आहे तुझं हे मला खरंच वाटत नाहीये, माहिती आहे का? हं? त्याच्यामुळे माझ्या पुरीपासून लांब राहायचं. आणि माझ्या पुरीचं जर आता इथनं पुढं फोन केला, तिच्या अवतीभोवती जर दिसला ना तर माझ्यासारखं वाईट नाही बरं का, तुला सांगतोय मी. लांब राहा. तुला गोडीत सांगायला इथं मी त्यासाठी तुला इथं बोलून घेतलंय आणि गोडीत सांगतोय मी तुला, समजलं का? हे बघा काका, मला सुद्धा तुमचं हे एकच सांगणं आहे बघा की मी तुमच्या पुरीसोबत लग्न करणार आहे. माझं तिच्यावर खरं प्रेम आहे. मी तुम्हाला का आवडत नाही, कशामुळे आवडत नाही ते मला माहीत नाही, पण तुम्ही किती जरी थांबवायचा प्रयत्न केला ना तर मी तुमच्या पुरीसोबतच लग्न करणार आहे. मी तुमचं काही ऐकणार नाही. आणि आता तुम्ही मला इथं बोलून घेतलंय, धमदाटी करताय ना, ही सुद्धा मी वैष्णवीला फोन करून सांगणार आहे. तुम्हाला काय करायचंय ना ते करा. सांगितलं ना माझ्या पुरीपासून लांब राहायचं म्हणून सनी मला धमकी देतोय का तू की माझ्या पुरीसोबत लग्न करून दाखवतो म्हणून? हा, मी पण बघतो ना कसं लग्न करतोय तेच. त्या थेरड्याला तुला माहीतच नाही माझी पावर काय आहे ती. हा, तुला काय वाटलं तू तू मला ना करणार? तुझी लायकी का? अरे तुझ्या पुरीची तरी लायकी का मला ना करायची? हा, अल्ला रल्ला का तुझ्या पुरीला राणीसारखी चांगली सांभाळून म्हणलं, फुलात ठेवून म्हणलं, तरी तू एवढा माज माजुरडेवानी माझ्या कानाखाली खाली माझ्या का कानाखाली लावून सनी तू निघून गेलाय. लका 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 म्हाताऱ्या, तुला ह्याचा तर बदला आहे ना अक्षरशः घेणारच की मी. आणि तुझ्या पुरीसोबतच लग्न करून दाखवणार मी. आणि ही पण आहे ना तुझ्या तुझी सहमती असणार आहे. बघ तू तू स्वतःच आमचं लग्न लावून देशील. ह्याच करतो मी तजवीज आता, बघच तू माझ्या कानाखाली मारतो काय तू? हं? बघ आता मी काय करतोय. हा हॅलो, हा अं, वैष्णवी मी बोलतोय. हे बघ, मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचंय.
हा बोल ना शशांक, काय झालं?
हे बघ वैष्णवी, तू बॅग बिग सगळी भर, आपण पळून जाऊन लग्न करू. तुझ्या बापाने मला भेटायला बोलवलं होतं आणि आत्ताच माझ्या थोबाडीत लावून सनी माझा मोठा अपमान करून सनी मला आहे ना तू इथून निघून गेलाय. आणि तुझं हे बघ, तू राग मानू नकोस, मला माहित आहे की मी तुझा बाप म्हणतोय, पण हे बघ इथं येऊन सनी माझ्या कानाखाली मारली आणि मला जी नाही ती माझा अपमान केलाय. आणि हे बघ, त्यामुळेच तुला सांगतोय, तुझा पप्पा बोललाय की तुझं आणि माझं लग्न होऊन देणार नाही म्हणून. जी पोरग तुला कसं स्थळ बघा येणार ना त्यासोबत तुझं लग्न लावून देणार आहे असा तुझा बाप बोललाय. त्यामुळे हे बघ, तुझं जर माझ्या खरं प्रेम असेल ना तर बॅग भर आणि आहे ना पळून जाऊन आपण लग्न करू. बघ तुला मान्य आहे का न मान्य आहे. जर तुला मान्य नसेल तर ही शेवटचा फोन असेल माझा. मी इथनं पुढं आहे ना तुझा आणि माझा काही संबंध नाही आणि मी तुला कधीच फोन नाही करणार आणि तू पण मला फोन करू नको.
काय काय सांगतोय तू? म्हणजे म्हणजे पप्पा तिकडे आले होते? म्हणजे मला पण आता ओरडले माहितीये का, मला पण म्हणले की तू नको ते पोराचा विषय असं असं काय काय बोलले. हे बघ हे बघ मी मी आहे ना मी घरातनं बाहेर येते, मी बॅग वगैरे भरते आणि आणि मी तुला सांगितलं होतं की आपण पळून जाऊन लग्न करू, पण तू म्हणला नाही. ठीक आहे ठीक आहे, मी मी येते. अ, मला आहे ना व्हॉट्सअपला तू लोकेशन लोकेशन पाठव, मी तिथं येते. हां येतेच मी. अ, ठेव फोन, आलेच मी. आपण आपण पळून जाऊनच लग्न करूया.
ठीक आहे, व्हॉट्सअपला लोकेशन पाठवतो तुला मी, तिथं ये. हं? मी तुला न्यायला येतो तुझ्या घराच्या बाहेर ती हं, पुढं हे नाही ना मंदिर, ते मंदिरच तिथं ये. हं? लवकर ये पटकन.
हो हो ठीक आहे ठीक आहे, येते मी.
हं. तुझ्या पोरीसोबत माझं लग्न होऊन देणार नाही असं म्हणलाय ना तू म्हाताऱ्या. बघ आता आजच तुझ्या पोरीसोबत लग्न करून दाखवतो का नाही. हा, आणि आता मी तुझा जावाय झाल्यानंतर ना बघ आता मी तुला काय काय मानतोय ते. हं? बघ आता कसा तुझं माझा मला जावाय मानलंच पाहिजे. लय पोरीवर जीव आहे ना तुझा. बघ आता त्या पोरीसाठी तुला काय काय करावं लागतंय, मी काय काय करायला भाग पाडतोय ना हेच बघशील तू आता.
काय ग वैष्णवी, बॅग ही घेऊन सनी कुठे चालली आहे?